राज्यात कामगार कल्याण योजनेअंतर्गत मोफत भांड्याची किट दिली जाते. यामध्ये गृहोपयोगी तीस वस्तू मिळतात. पण यासाठी अर्ज नेमका कसा करायचा आणि याच्यासाठी नेमकं कोण पात्र आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP Majha. सरकारने सुरू केलेली ही योजना बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये तांब्या, पितळी भांडी, स्टीलचे ताट, वाट्या, डबे आदी भांड्यांचा यात समावेश आहे. ही योजना केवळ बांधकाम क्षेत्रात कार्यरत असलेल्या नोंदणीकृत कामगारांसाठी आहे. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना स्वयंपाकासाठी एक भांड्याची किट दिली जाते. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार जो आहे तो बांधकाम क्षेत्रामध्ये नव्वद दिवस कार्यरत असावा. अर्जदाराची संबंधित बांधकाम कामगार मंडळ सक्रिय नोंदणी असावी व त्याचा नोंदणी क्रमांक असावा. यासोबत अर्जदाराने इतर कोणत्याही योजनेतून भांड्याचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदार हा राज्य सरकारच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा सदस्य असावा. आता या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी नेमकं कोणती कागदपत्र लागणार ते आपण पाहूयात. यासाठी अर्जदारांना आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, कामगार नोंदणीचे प्रमाणपत्र, बँकेचे तपशील, नवीन पासपोर्ट आकाराचे फोटो, उत्पन्नाचा दाखला, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, वयाचा पुरावा आणि स्वयंघोषणा प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर या योजनेसाठी अर्ज नेमका कसा करायचा ते आपण समजून घेऊयात. अर्जदार दोन पद्धतीने, ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने देखील यासाठी अर्ज करू शकतात. एक एक करून आपण ते समजून घेऊया. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज करावा लागेल. अर्जामध्ये आवश्यक माहिती भरून सर्व कागदपत्र अपलोड करावीत. अर्ज सादर केल्यानंतर त्याची छाननी केली जाईल आणि पात्र कामगारांना भांडी संच तीस दिवसांमध्ये वितरित केला जाईल. आता ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयात किंवा ग्रामपंचायत, महानगरपालिकाच्या कार्यालयात अर्ज उपलब्ध असतो. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्र जोडून अर्ज कार्यालयात जमा करावा. अर्ज तपासल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना भांडी संच दिला जातो. तर कामगार कल्याण योजनेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP Majha.